नमस्कार, मी ॲडव्होकेट कविता म्हेत्रे. केंद्रीय निवडणूक आयोग हा भाजपच्या हातातलं बाहुलं झालेलं आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं निपक्षपातीपणाने निर्णय घ्यायचा असतो, ती एक स्वायत्त संस्था आहे. असं असताना सुद्धा आदरणीय पवार साहेब ज्या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आहेत, तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ह्या केंद्रीय निवडणूक आयोगाने दुसऱ्याच्या घशात घातलेली आहे. आदरणीय पवार साहेब स्वतः हयात आहेत आणि आपली कायदेशीर बाजू ते स्वतः उपस्थित राहून मांडत होते. असं असताना सुद्धा शिवाय सुप्रीम कोर्टाने निर्देश दिलेले आहेत की खासदारांची आणि आमदारांची संख्या हा पक्ष कुणाचा ठरवत नाही, तर ती ऑर्गनायझेशन ठरवते. असं असताना सुद्धा हा निर्णय दिलेला आहे. हा निर्णय लोकशाहीची हत्या आहे, संविधानाचा खून आहे. आणि म्हणून जर असंच होणार असेल तर या देशात लोकशाही टिकणार नाही. आणि म्हणून आम्ही सर्वच या देशातले नागरिक, जर आम्हाला लोकशाही टिकवायची असेल तर आम्हाला याच्या विरोधात आवाज उठवावा लागेल, याच्या विरोधात ठामपणे उभं राहावं लागेल. कारण भाजप नुसतं पक्ष फोडत नाहीये, तर तो लोकशाहीची हत्या करते.